आजपर्यंत मी फक्त ऐकलं होतं की राजकारणामध्ये कुणीच कुणाचं नसतं. आपले जवळचे सुद्धा राजकारणामध्ये विरोधक होतात किंवा दुश्मन होतात, हे मी ऐकत आलोय, पाहत आलोय. पण आज ते मला खरं पटलं. कारण जिथे माझी चिता अजून विझली सुद्धा नव्हती, शांत झाली नव्हती, तेवढ्यातच माझ्या जागेवर तुटून पडणारे बरेच निर्माण झाले. तिकडे माझा अंत्यसंस्कार होत होता आणि इकडे मात्र लोकांनी, माध्यमांनी चर्चा सुरू केल्या की अजितदादांच्या जागी उपमुख्यमंत्री कोण होणार. प्रत्येकाने आपापल्या मनाने वेगवेगळी नावं जोडली. जसं एखाद्या मेलेल्या प्राण्यावर कुत्रे तुटून पडतात त्या पद्धतीने मी गेलो आणि माझ्या पदासाठी अनेक तुटून पडले. मीही माणूसच होतो, मलाही भावना होत्या. पण माझं दुर्दैव की आपलं अस्तित्व जोपर्यंत असतं तोपर्यंत सगळे आपले होतात. जिथे मध असतं तिथेच माशा जमा होतात. त्याच प्रकारे जोपर्यंत मी होतो, लोकांच्या कामी यायचो, तोपर्यंत सगळेच मला दादा म्हणायचे. आणि मी गेल्यानंतर मला समजलं की कोण माझं होतं आणि कोण परकं. किमान मला 3 दिवस तरी होऊ दिले असते, 5 दिवस होऊ दिले असते, तोपर्यंत सुद्धा कुणीही दुःख काढलं नाही. याचंच माझ्या मनाला खूप मोठं दुःख आहे. सुनेत्रा, तू सुद्धा मला इतकं परकं केलं की इकडे माझा अंत्यसंस्कार करून तू तिकडे शपथविधीसाठी गेली. खरंच हे जग, ही लोकं फक्त कामापुरते असतात. आपण जोपर्यंत त्यांच्या सहवासात असतो तोपर्यंत ते आपले असतात. आपल्यानंतर सगळेच आपल्याला विसरतात. असो, तो एक राजकारणाचा, सत्तेचा आणि आपापल्या विचारांचा भाग आहे. मला आनंद आहे की मी नाही पण माझ्या जागी माझी धुरा माझी अर्धांगिनी सांभाळणार. माझ्या पत्नीला माझं काम सुरुवातीला करणं फार अवघड वाटेल, पण मी सदैव तिच्या पाठीशी आहे. हळूहळू ती देखील माझ्यासारखीच प्रगत होईल. तोपर्यंत सगळ्यांनीच तिला सांभाळून घ्या, एवढी माझी इच्छा आहे. माझ्या परिवाराच्या पाठीमागे, माझ्या जनतेच्या पाठीमागे आणि कार्यकर्त्यांच्या पाठीमागे मी सदैव राहीन. मी आज जरी शरीराने तुमच्यात नसलो तरी मनाने तुमच्यावर सदैव नजर ठेवेल. आज मी तुमच्यात नाही हे सत्य पचवणं कदाचित तुम्हाला जेवढं जड वाटतंय तेवढंच ते सांगणं आज मलाही कठीण वाटतंय. मृत्यू हा अटळ असतो म्हणतात, पण तो मला असा गाठेल आणि महाराष्ट्राच्या सेवेचा माझा ध्यास असा अर्धवट सोडायला लावेल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. पण शेवटी आपण काय करू शकतो? नियतीच्या मनात जे असतं तेच होतं. देवाच्या मर्जीपुढे आणि नियतीपुढे कोणाचं चालत नाही. तसंच आज माझं सुद्धा चाललं नाही. असो, माझा प्रवास पूर्ण झाला म्हणून मी परतीच्या प्रवासाला निघालो. पण आजही मला तो दिवस आठवतो आणि अंतःकरण दुःखाने भरून येतं. एक दिवस सकाळी मी आनंदात आणि अगदी 3 तासात होत्याचं नव्हतं झालं. या गोष्टीवर माझा आजही विश्वास बसत नाहीये. 28 जानेवारी 2026ची ती सकाळ आताही माझ्या डोळ्यांसमोर अगदी स्पष्ट आहे. माझ्या देवगिरी बंगल्यावर पहाटेपासूनच नेहमीसारखी लगबग सुरू होती. सकाळी उठल्यापासून थोडं अस्वस्थ वाटत होतं.
कर्मचाऱ्यांनी सांगितलं की दादा, आज जरा आराम करा, पुढचे दौरे पुढे ढकलूया. पण मी तो अजित पवार नाही जो आजारपणाचं कारण देऊन घरी बसेल. मी त्यांना स्पष्ट सांगितलं, अरे प्रकृतीचं काय, ती येत जात राहील, पण बारामतीत माझ्या लेकीबाळी, माझे शेतकरी बांधव आणि कार्यकर्ते माझी वाट पाहत असतील. तिथे मला जाणं भाग आहे. विकासाच्या जोरावर आपण उडतोय, त्याची राखण अशी थांबवून चालणार नाही. धावपळ ही माझ्या पाचवीलाच पुजलेली. मी आरशात पाहिलं. चेहऱ्यावर थकवा होता, पण डोळ्यात तीच जिद्द होती जी गेली 4 दशकं मला शांत बसू देत नव्हती. मी भराभरा आवरलं, फाईल्सवर शेवटच्या नजरा फिरवल्या, काही महत्त्वाच्या फोन कॉल्सवर सूचना दिल्या आणि मी विमानतळाच्या दिशेने निघालो. विमानतळावर पोहोचलो. तिथं माझं खाजगी विमान उभं होतं. आकाश शुभ्र होतं, वातावरण अगदी स्वच्छ होतं, पण मनामध्ये मात्र काहीतरी वेगळीच पाल चुकचुकत होती. विमानात बसताना मी एकदा मागे वळून आकाशाकडे पाहिलं. जणू हा माझा या शहराला शेवटचा निरोप होता, असंच माझं काहीसं मन म्हणत होतं. विमानात बसल्यावरही मी अजिबात शांत बसलो नाही. माझ्यासोबत असलेले PA आणि सचिव यांच्याशी मी लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या टप्प्याबद्दल चर्चा करत होतो. मला काळजी होती ती माझ्या राज्यातील त्या माता भगिनींची, ज्यांच्यासाठी मी अहोरात्र कष्ट उपसले होते. त्यांना दिलेला शब्द मला पाळायचा होता. विमान हवेमध्ये झेपावलं. मी मनातल्या मनातच विचार करत होतो की बारामतीला गेल्यावर कोणत्या कामांचा आढावा घ्यायचा, कुणाला कोणती कामं सांगायची आणि कोणाचे कोणते प्रश्न आपण मार्गी लावायचे. बारामती ही केवळ माझी कर्मभूमी नाही, तर ते माझं हृदय होतं. तिथल्या मातीचा वास मला नेहमीच साद घालायचा. पण त्या दिवशी नियतीच्या मनामध्ये मात्र काहीतरी वेगळंच होतं. आम्ही बारामती विमानतळाच्या जवळ पोहोचलो. वैमानिकाला लँडिंगची तयारी सुरू केल्याची मी सूचना दिली. मी माझी फाईल बंद केली आणि खिडकीबाहेर पाहू लागलो. बारामतीची ती ओळखीची जमीन आता जवळ येत होती. पण अचानक विमानाचा आवाज बदलला. एक जोराचा झटका बसला आणि वैमानिकाच्या आवाजातली घबराट मला जाणवली. विमानाचं संतुलन बिघडलं होतं. काही तांत्रिक बिघाड झाला होता की इंजिनमध्ये काही गडबड झाली होती, हे समजण्याच्या आतच विमान हवेत हेलकावे खाऊ लागलं. मी पाहिली, धावपट्टी अगदी जवळ होती, पण विमानाचा वेग आणि दिशा नियंत्रणाबाहेर जात होतं. त्या क्षणी माझ्या डोळ्यांसमोर माझ्या आयुष्याचा संपूर्ण प्रवास एखाद्या चित्रपटासारखा सरकत गेला. काटेवाडीतील माझं बालपण, साहेबांच्या मागे चालताना शिकलेलं राजकारण, मंत्रालयातील ते दिवस आणि माझ्या जनतेने दिलेला तो अफाट प्रतिसाद. मला भीती वाटत नव्हती, पण दुःख वाटत होतं की मला अजून खूप काही करायचं होतं. महाराष्ट्राला देशात पहिल्या क्रमांकावर नेण्याचं जे स्वप्न मी पाहिलं होतं ते अधुरं राहणार का, ही भीती मला जास्त सतावत होती.
विमानाचा वेग प्रचंड वाढला होता. लँडिंग गिअरमध्ये काहीतरी बिघाड झाल्याचं ओरडत वैमानिक प्रयत्न करत होता आणि मग अचानक एक भीषण आवाज झाला. विमान धावपट्टीवर आदळलं आणि चहूबाजूंनी आगीच्या ज्वालांनी मला वेढलं. तो स्फोट इतका मोठा होता की क्षणार्धात सगळं काळवंडलं. मला आठवतंय, शेवटच्या क्षणी माझ्या तोंडून शब्द निघाले, माझ्या महाराष्ट्राचं काय होणार? आणि मग सगळीकडे एकच शांतता पसरली. मी तिथेच पडलो होतो. माझ्या आजूबाजूला जळणाऱ्या विमानाचे अवशेष होते आणि माझ्या लाडक्या बारामतीची माती माझ्या रक्ताने माखत होती. आज मी तिथून उठू शकत नव्हतो. मी पाहिलं, लोक धावत येत होते. आरडाओरडा सुरू होता, पण माझं शरीरच मला साथ देत नव्हतं. पण त्या धुरात आणि आगीत मला फक्त एकच गोष्ट दिसत होती, ती म्हणजे माझ्या विरोधकांचे चेहरे आणि काही जणांच्या डोळ्यातील आनंदाचे अश्रू. यांना आता वाटत होतं की अजित पवार नावाचा अडथळा आता कायमचा दूर झालाय. तपास होईल, चौकशी होईल. पण त्या आगीच्या ज्वालांमध्ये माझे कितीतरी संकल्प जळून खाक झाले होते. हे सगळं अकस्मात झालं होतं की कुणी जाणीवपूर्वक हा कट रचला होता? कारण राजकारणात माझे दुश्मन कमी नव्हते आणि माझी रोखठोक वागणूक अनेकांच्या डोळ्यांमध्ये खुपत सुद्धा होती. विमानाचा तो पडलेला ढिगारा आणि त्यातून निघणारा धूर हे माझ्या एका वादळी पर्वाचा शेवट असल्याचे संकेत देत होते. पण इथूनच सुरू होणार होता माझा तो प्रवास, जो मी आजवर कुणालाच सांगितला नव्हता. माझ्या संघर्षाचा प्रवास, माझ्या वेदनेचा प्रवास आणि माझ्या त्या महत्त्वाकांक्षेचा प्रवास, जिने मला आज या वळणावर आणून ठेवलं होतं. त्या आगीच्या ज्वालांमधून जेव्हा माझा आत्मा त्या छिन्न विच्छिन्न झालेल्या देहाकडे पाहत होता, तेव्हा मला जाणीव झाली की अजित अनंतराव पवार नावाचं हे शरीर आता मातीत मिसळणार असलं तरी माझा प्रवास इथे संपणार नाही. त्या धुरात मला माझे बालपण दिसू लागलं. 22 जुलै 1959ला अहिल्यानगरच्या देवळालीत माझा जन्म झाला. पण माझं खरं विश्व हे बारामती तालुक्यातील काटेवाडीतच वसलेलं होतं. राजकारणाचं बाळकडू मला घरातूनच मिळालं होतं, पण ते पचवणं आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं इतकं सोपं नव्हतं. लोक म्हणायचे की साहेबांचा पुतण्या आहे, याला सगळं काही आयतं मिळेल. पण त्यांना काय ठाऊक की साहेबांच्या सावलीत उभं राहून स्वतःचं वटवृक्ष उभं करणं ही किती मोठी कसरत असते. माझं शिक्षण ते 12वीपर्यंतच आणि नंतरचं BCom. 1982च्या सुमारास मी जेव्हा राजकारणाच्या मैदानात पहिलं पाऊल टाकलं, तेव्हा मनात एकच जिद्द होती की लोकांची कामं झाली पाहिजे. मी साखर कारखाने पाहिले, दूध संघ पाहिले आणि सहकारी संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण महाराष्ट्राची नस पकडली. लोक मला दादा म्हणू लागले. हे नाव मला कोणत्याही पदवीने नाही, तर जनतेने दिलेल्या प्रेमातून मिळालं होतं.
माझी कार्यशैली सुरुवातीपासूनच थोडी वेगळी होती. मी गोड बोलून काम लांबणीवर टाकणारा माणूस कधीच नव्हतो. जे नाही ते नाही आणि जे हो ते हो, याच स्पष्टवक्तेपणामुळे माझे मित्र कमी आणि शत्रू जास्त झाले होते. पण मला त्याची पर्वा नव्हती. मंत्रालयाच्या दारात जेव्हा मी पहिल्यांदा पहिलं पाऊल ठेवलं, तेव्हा ठरवलं होतं की इथला कारभार बदलायचा. उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना मी कधीही फाईलवर धूळ साचू दिली नाही. सकाळी 7 वाजता जेव्हा अख्खा महाराष्ट्र झोपलेला असायचा, तेव्हा मी मंत्रालयात माझ्या केबिनमध्ये बसून अधिकाऱ्यांची झाडाझडती घेत असायचो. अधिकारी सुद्धा घाबरायचे, कारण त्यांना माहीत होतं की दादाला खोटा आकडा कधीही चालत नाही. राजकारणामध्ये माझ्या आयुष्यात अनेक चढ उतार आले. पक्ष फुटला, कुटुंबामध्ये चर्चा झाल्या, पण माझ्यासाठी महाराष्ट्र, धर्म आणि राज्याचा विकास नेहमीच वरचढ राहिला. मी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळली, तेव्हा अनेकांनी मला गद्दार म्हटलं, अनेकांनी पाठ फिरवली. पण माझा निर्णय हा केवळ सत्तेसाठी नव्हता, तर तो रखडलेल्या विकासाला गती देण्यासाठी होता. मला आठवतंय पहाटेचा तो शपथविधी, त्यावरून आजही लोक मला टोमणे मारतात. पण त्या निर्णयामागे जी तडफ होती ती फक्त काम करण्याची होती. मी सत्तेत आलो की कामाचा धडाका लावायचो. लाडकी बहीण योजना जेव्हा मी मांडली, तेव्हा अनेकांना वाटलं की हे केवळ निवडणुकीचं गाजर आहे. पण मला माझ्या त्या कष्टकरी बहिणींच्या डोळ्यातलं समाधान पाहायचं होतं. आज जेव्हा मी या अपघाताच्या ढिगाऱ्यात पडलोय, तेव्हा मला राहून राहून वाटतंय की मी ज्यांच्यासाठी एवढं केलं त्यांना आता मी पोरकं करून मी निघालोय. माझ्या राजकीय कारकिर्दीत मी कधीच कुणासमोर झुकलो नाही. मग ते दिल्लीचं मोठं तख्त असो वा गल्लीतले विरोधक. मला माहिती नाही की त्या विमानात नेमका काय बिघाड झालेला होता, पण मला संशय येतोय की माझी वाढती प्रगती, लोकप्रियता आणि माझ्या कामाचा झपाटा कुणाच्या तरी डोळ्यांमध्ये सतत खुपत होता. माझ्या जाण्याने आज जे लोक मगरीचे खोटे अश्रू ढाळत असतील, त्यांच्याच मनात कदाचित आज एका कोपऱ्याला लाडूसुद्धा फुटत असतील. राजकारणात कुणी कुणाचं नसतं हे मी खूप जवळून अनुभवलं होतं. पण जनता ती जनता मात्र माझ्यासाठी देवासारखी होती. मी जोपर्यंत होतो तोपर्यंत वाघासारखा जगलो. बारामतीतील माझ्या घरासमोर लागलेली रांग, लोकांच्या हातातील तक्रारीचे अर्ज आणि त्या अर्जावर मी तातडीने केलेला शेरा, हेच माझं खरं भांडवल होतं. आज विमानातून खाली कोसळताना मला जाणीव झाली की ही सत्ता, ही पदं, हे सगळं काही फक्त क्षणभंगूर आहे. पण मी जे काम केले ते या मातीत कायम कोरलेलं राहील. माझ्या पश्चात माझ्या पक्षात काय होईल, माझ्या कार्यकर्त्यांचं काय होईल, हा विचार करताना आजही माझ्या आत्म्याला यातना होत आहेत. पण नियतीने माझा हात अर्धवट सोडला. विमान लँडिंग करताना तो जोराचा धक्का बसला तेव्हा मला वाटलं की ही एक सामान्य तांत्रिक अडचण असेल. पण जेव्हा स्फोट झाला तेव्हाच समजलं की आता परतीचे सगळे रस्ते मात्र बंद झाले आहेत.
माझ्या राजकीय प्रवासात मी अनेक वादळं झेलली, पण माझ्या आयुष्यातलं हे शेवटचं वादळ मात्र मलाच कवेत घेऊन गेलं. ज्या बारामतीने मला घडवलं त्या बारामतीच्या मातीत माझा अंत व्हावा हा योगायोग म्हणावा की नियतीचा क्रूर विनोद. मला आठवतंय, मी जेव्हा लोकांशी बोलायचो तेव्हा माझं बोलणं अनेकांना उद्धट वाटायचं, पण तो माझा स्वभाव नव्हता, ती माझी कामाची पद्धत होती. मला वेळ वाया घालवणं कधीच आवडायचं नाही. आज माझ्याजवळ खूप वेळ आहे, पण तो वेळ कुणाशी संवाद साधण्यासाठी नाही, तर फक्त पाहत राहण्यासाठी आहे. माझ्या रक्ताने माखलेला तो पांढरा कुर्ता आज मला ओरडून ओरडून सांगतोय की दादा, आता तुमची वेळ संपलेली आहे. आता तपास यंत्रणा येतील, तो काळा डब्बा शोधतील, पण त्या डब्यात माझ्या मनातील ती सल त्यांना कधीच सापडणार नाही की मला माझ्या महाराष्ट्रासाठी अजून बरंच काही करायचं होतं. मृत्यूच्या या दारात उभं असताना मला माझ्या त्या लाडक्या बहिणींचा चेहरा आठवतोय, ज्यांच्या खात्यात पैसे जमा झाल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर जे हसू यायचं तेच माझं खरं यश होतं. पण आता प्रश्न हा आहे की माझ्या जाण्यानंतर हे सगळं असंच सुरू राहील की राजकारणाच्या धबधब्यात माझे हे प्रकल्पही याआधी सारखेच भस्मसात होतील. माझ्या रक्ताने भिजलेली बारामतीची ती माती आणि विमानाचा तो धगधगता ढिगारा हे सगळं पाहत असताना माझ्या मनात एकच विचार येत होता की हे जे काही घडलं ते खरोखरच एक अपघात होता का, की यामागे एखादं मोठं षडयंत्र शिजलं होतं. राजकारणाच्या या विषारी खेळात मी उभा राहिलो आणि अनेक बलाढ्य शत्रू निर्माण झाले, पण कुणी माझ्या जीवावर उठेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. मी जेव्हा सत्तेत असायचो तेव्हा प्रशासनावर माझी जी पकड होती ती अनेकांसाठी डोकेदुखी ठरली होती. त्यातच मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आणि महाराष्ट्रातील कोट्यावधी महिलांच्या हृदयात माझं स्थान मिळवलं. ही योजना म्हणजे केवळ सरकारी आकडा नव्हता, तर तो माझ्या बहिणींच्या स्वाभिमानाचा हुंकार होता. या योजनेने माझी लोकप्रियता ज्या शिखरावर नेली होती ती पाहून अनेकांच्या पोटात गोळा आला असेल. मला आठवतंय, मंत्रिमंडळाच्या बैठकीत मी जेव्हा या योजनेचा आग्रह धरला होता तेव्हा काही जणांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. त्यांना वाटत होतं की अजित पवार आता सर्वसामान्यांच्या घराघरात पोहोचलाय, याला थांबवणं आता अशक्य आहे. आणि आज मी एका विमानाच्या ढिगाऱ्यामध्येच संपलो होतो. विमानाचं लँडिंग होताना जे काही घडलं ते तांत्रिकदृष्ट्या पटणारं नव्हतं. आमचे वैमानिकसुद्धा अनुभवी होते, हवामानसुद्धा स्वच्छ होतं. मग अचानक विमानाचं नियंत्रण कसं सुटलं? त्या काळ्या डब्यात जे काही कैद झालं असेल ते तर समोर येईलच, पण मला जगाला आता हे सांगायचं आहे की माझा हा प्रवास थांबवण्यासाठी कुणीतरी जाणीवपूर्वक विमानाची छेडछाड केली असण्याची दाट शक्यता आहे. कारण राजकारण हे रक्ताच्या नात्याला सुद्धा विसरायला लावतो. माझा स्वभाव हा रोखठोक होता. मी कोणाचेही कधीही लाड केले नाही. चुकीला चुकीचं म्हणायची हिंमत मी दाखवली.
कदाचित हीच गोष्ट कुणाला तरी खुपत होती. ज्या पद्धतीने विमानाचा तो स्फोट झाला ते पाहता हा एखादा पूर्वनियोजित कट वाटत होता. या प्रकरणाचा तपास केवळ वरवरचा नसावा. सीबीआय किंवा एनडीआय किंवा एखाद्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीमार्फत याची सखोल चौकशी झाली पाहिजे. विमानाची देखभाल करणाऱ्या कंपनीपासून ते विमानतळावरील सुरक्षा व्यवस्थेपर्यंत प्रत्येकाचीच झाडाझडती घेतली गेली पाहिजे. कारण हा केवळ अजित पवारांचा अंत नाही, तर हा लोकशाहीतील एका खंबीर आवाजाला दाबण्याचा प्रयत्न आहे. माझ्या जाण्याने ज्यांना आनंद झाला असेल त्यांना मला एकच सांगायचं आहे, अजित पवार हा शरीराने संपला असला तरी त्याने पेटवलेली विकासाची ही मशाल आता तुमच्याकडून कधीही विझणार नाही. आज जेव्हा मी या स्थितीमध्ये आहे तेव्हा मला माझ्या कार्यकर्त्यांचीच चिंता वाटते. त्यांना वाटत असेल की आता आपला दादा गेला, आता आपल्याला कोण आधार देणार. पण मुलांनो, रडू नका, लढा. हा घातपात असेल तर तो शोधून काढा. माझ्या मृत्यूचं भांडवल करून कुणालाही राजकारण करू देऊ नका. मला तर वाटतंय हा अपघात नव्हता, तर हा थंड डोक्याने केलेला खून होता. पण हे सिद्ध कसं होणार? कारण पुरावे तर त्या आगीत जळून खाक झाले होते. मी ज्या विश्वासाने त्या विमानामध्ये बसलो होतो तो विश्वासच कुणीतरी विकला होता. विकासाच्या गप्पा मारणारे आता अनेक येतील, पण लोकांसाठी छातीचा कोट करून उभा राहणारा दादा आता या महाराष्ट्राला पुन्हा मिळेल का? मी माझ्या आयुष्यामध्ये अनेक चुका केल्या असतील, पण लोकांच्या कामाच्या बाबतीत मी कधीच कुठलीही चूक केली नाही. मला वाटलं होतं की अजून बराच वेळ माझ्या हातात आहे, पण नियतीने आणि कदाचित काही घातकी प्रवृत्तीच्या व्यक्तींनी माझा हा प्रवास अर्ध्यावरच संपवला. माझी ही एक्झिट अशा प्रकारची असेल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. ज्या बारामतीने मला घडवलं, ज्या जनतेने मला ताकद दिली, त्यांना अशा परिस्थितीमध्ये सोडून जाणं माझ्यासाठी कोणत्याही मरण्यापेक्षा जास्त वेदनादायी आहे. राजकारणात मी अनेकदा अजित पवार म्हणून ताठ मानेने उभा राहिलो, कधीही कुणासमोर झुकलो नाही. पण आज मला नियतीसमोर हार मानावी लागली, नियतीसमोर झुकावं लागलं. पण ही हार केवळ माझी हार नाही, तर ती माझ्या विकासाच्या स्वप्नांची हार आहे. माझ्या जाण्याने आज अनेकांना आनंद झाला असेल, त्यांचे रस्ते मोकळे झाल्याचं त्यांना समाधान मिळालं असेल, पण त्यांना हे ठाऊक नाही की अजित पवार एक विचार आहे जो या मातीत कायमच जिवंत राहील. आज मला माझा हा अंत एका मोठ्या कटाचा भाग वाटतोय, कारण आणि माझ्या दौऱ्याच्या वेळीच झालेला तो भीषण स्फोट हे सगळं ओरडून सांगतं की यामागे काहीतरी काळंबेरं आहे. माझ्या महाराष्ट्राच्या जनतेला मला न्याय मिळवून द्यायचा असेल तर या घटनेची सर्वोच्च पातळीवरून चौकशी झालीच पाहिजे. ज्यांनी हा मृत्यूचा सापळा रचला या सर्वांना बेड्या ठोकल्या गेल्या पाहिजेत. माझ्या रक्ताचा प्रत्येक थेंब आज न्यायाची मागणी करतोय. मला खूप काही करायचं होतं, पण ते आता अर्धवटच राहिलं. अजून कितीतरी प्रकल्प मार्गी लावायचे होते, पण आता ते सगळं अपूर्ण राहिलं. माझ्या कार्यकर्त्यांना मला सांगायचं आहे की खचून जाऊ नका. माझं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आता तुमची आहे. माझं कुटुंब, माझे मित्र आणि माझे विरोधक या सर्वांना हा माझा शेवटचा रामराम. मी आज विलीन होत असलो तरी माझं प्रेम आणि माझी तळमळ या मातीशी कायमच जोडलेली राहील. महाराष्ट्राच्या जनतेने मला जे प्रेम दिलं ते मी सात जन्मातही फेडू शकणार नाही. मला असं अर्ध्यावर तुम्हाला सोडून जाण्याचं अति दुःख होतंय, पण मृत्यूवर कोणाचंच नियंत्रण नसतं. माझ्या जाण्याचा तपास निपक्षपातीपणे व्हावा हीच माझी शेवटची इच्छा आहे. जय महाराष्ट्र.